शहादा येथील डोंगरगाव रोडवरील पटेल रेसिडेन्सी मागे आदित्य हॉस्पिटल असून या परिसरात मोठ्या प्रमाणावर रुग्णालय आहेत आणि या परिसरात चक्क बिबट्याचा वावर असणे, लोकवस्तीपर्यंत बिबट्या येतो तोपर्यंत वनविभागाचे लक्ष कसं काय जात नाही की याकडे वनविभागाने कानाडोळा केल्याचे समजत आहे. एकीकडे जंगल पूर्णपणे नष्ट होत असताना हिंसक प्राण्यांना अन्न पाणी भेटत नसल्याने ते लोकवस्तीमध्ये येऊन शिरत आहेत. मात्र जंगल नष्ट करणाऱ्यांवर कारवाई करायचा सर्वोच्च अधिकार हा वनविभागाला असतो. मात्र कारवाई शून्य असल्याचे समजते. तर हिंसक प्राणी साहजिकच लोकवस्तीत शिरणारच आहेत, याची पूर्ण जबाबदारी ही वनविभागाची आहे. बिबट्या पकडण्यास सुमारे तीन ते चार तास लागले, मात्र तसे पाहिले तर अर्धा तासाचेही काम नव्हते. आतापर्यंत शहादेकर घाबरलेले असून बिबट्या नेमका लोकवस्तीपर्यंत पोहोचला कसा असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. हा संशोधनाचा विषय असून वनविभागाने साधी माहिती काढली की तो नेमका आला तरी कुठून? आदित्य हॉस्पिटलमध्ये बिबट्या शिरला तेव्हा वनविभागाचे काही अधिकारी व कर्मचारी बिबट्याला पकडणे सोडून लांब लांब उभे राहून पाहणाऱ्यांची हकालपट्टी करत होते. नेमका यांना त्या ठिकाणी साध्य काय करायचे होते तेच कळेनासे झाले होते. मात्र शहाद्यात वनविभाग कार्यालय फक्त नावालाच असल्याचे समजते. अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना संबंधित विभागाने निलंबित करावे अशी मागणी सध्या जोर धरू लागली. बिबट्या रुग्णालयात शिरल्याची बातमी वनविभागाला देण्यात आली होती. मात्र अगोदर बिबट्या खरा आहे का हे चौकशी करायचे महत्त्वाचे ठरले होते. तोपर्यंत मोठी हानी झाली असती तर यास वनविभाग जबाबदार राहिले असते. पाहूया पुढच्या बातमीपत्रात सविस्तर वृत्त. Prashna Chinha News network, Shahada.